मित्रांनो नमस्कार, Marathi discoveryवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी इथं पाऊस बघण्यासाठी आलो होतो. म्हणजे पावसाची सुरुवात कशी झालेली आहे, अजून पाऊस असा अपडाऊन का करतो आहे किंवा पावसाचा उगम कसा झालेला आहे, की जास्त होतोय की कमी प्रमाणात पाऊस येतोय. त्याचं कारण असं होतं की गेल्या काही दिवसामध्ये, आज तारीख आहे 15 जून आणि 15 जूनच्या आधी सोलापूर, विदर्भ वगैरे भागात, पुणे भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि तिकडं इतका पाऊस पडल्यानंतर आश्चर्य वाटायला लागलं की अरे वेस्टर्न घाटवर किंवा पश्चिम घाटावर अजून पावसाचं प्रमाण फार कमी आहे किंवा मुसळधार नावाचा जो काही प्रकार आपण म्हणतो तो तिकडे इतक्या प्रमाणात आहे आणि इकडं पावसाचं प्रमाण एवढं कमी कसं काय? याच्यासाठी म्हणून मी हे अगदी वेस्टर्न घाटवर बघण्यासाठी आलो होतो आणि जाता जाता एक मला नवीन एक भाग दिसला, म्हणजे अर्थात मोहळ दिसलं आणि त्या संदर्भात मला तुम्हाला एक माहिती द्यायची आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुम्ही तो बघू शकता. मी आता अगदी जंगलात हळूहळू जातोय आणि अशा ठिकाणी आहे, थोडीशी रिस्क आहे इथं. कशी रिस्क आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे समोर जे दिसते ना, हे आग्यमोहळ आहे. आता आग्यमोहळ हे जे आहे, हे आग्यमोहळ प्रत्यक्ष बसलेलं नाही आहे जाग्यावर, तर ह्या फक्त माशाच आहेत, याच्यामध्ये पोपडी नावाचा प्रकार नाही आहे. तर हे मायग्रेशन त्याचं चालू आहे आणि हे मायग्रेशन समुद्राकडून आता आपल्याकडं वेस्टर्न घाटकडे येताना हे दिसतात किंवा शहराकडे जाताना हे दिसतील. मे महिन्याच्या अगोदरच्या काळात ही सगळी समुद्राकडे जाताना दिसतात, म्हणजे प्रचंड संख्येने यांचे लाखात यांची संख्या असते आणि ह्या लाखातल्या संख्येनं हे समुद्राकडे जाताना दिसतात आणि आता हे समुद्राकडे येताना दिसतात. आता हे मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय आहे सांगतो. हे आग्यमोळ फार डेंजरस असते, याच्या जवळ बिलकुल जायचं नाही. याचा खाली जे माशांचा थोडासा फ्लो खाली आलेला आहे बघा, तो जर पडला खाली तर हे डिस्टर्ब होतं आणि तुमच्या पाठी लागायला सुरुवात होते, प्रचंड अटॅक होतो. याचे टॉक्सिन जे आहे तुमच्या बॉडीमध्ये जातं आणि मग आपली बॉडी सुजते आणि आपण बऱ्याचदा जायबंदी होतात. काही अतिप्रमाणात चावल्यानंतर जीवसुद्धा जाण्याची शक्यता अधिक आहे. आता हे इथं आपण थांबवतो थोडंसं. इथं हे जे झाड दिसते ना, हे आता मी तुम्हाला दाखवतो. हा जो भाग दिसतोय हा आता इथून थोडासा लांब आहे, कॅमेरा मोबाईलचा आहे इथं. तर हेच मोहळ 1.5 महिन्यापूर्वी, हेच मोहळ 1.5 महिन्यापूर्वी इथं बसलं होतं आणि आत्ता परत ते या ठिकाणी बसलेलं आहे. गंमत म्हणजे मग हे याच रूटनं कसं काय जातं, याचा रूट फिक्स कसे काय होतात, तर यांच्या तोंडामध्ये फोरमन नावाचा द्रव असतो आणि ते जे लीडर माशी असते किंवा त्याच्यासोबतला काही माशी असतात ती त्या त्या ठिकाणी तो तो द्रव सोडत जाते. खरं तर तिथं ते बसायला हवं होतं किंवा कदाचित या 2-3 ठिकाणी ते जाताना मार्किंग करत जात असावे फोरोमन नावाच्या द्रवानं. तर फोरोमन हा द्रव त्यांचा हा संवाद साधणारा द्रव असतो. आता जसं तुम्ही जवळ जाल तसं तसं तो जो खाली पडणारा जो भाग आहे तो वाढत जातो. हा जो भाग आहे ना, हा हा जो मी तुम्हाला दाखवतो, हा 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 तो वाढत जातो आणि मग अटॅक होतो एकदम. तर हे एक 3 ते 4 दिवस इथं राहील. याला आमच्या भागामध्ये साल खाण्यासाठी बसले असं म्हणतात. 3 ते 4 दिवस राहील आणि चौथ्या दिवसानंतर हे पुन्हा निघून पुढचा प्रवास करेल. आणि तुमच्या शेजारी काही पोवळी रिकामी दिसतात ना, तर त्या पोवळी रिकामी पुन्हा भरलेली दिसतील, तर ही परत तिथं जाऊन बसलेली दिसतील. तर हा प्रवास मग हे समुद्राकडे कशासाठी जातात, तर यांना मिठाच्या पाण्याची अर्थात सोडियमची फार गरज असते आणि म्हणून हे 100% समुद्राच्या पाण्याच्या आसपास पाणी पिण्यासाठी वगैरे जातात. म्हणून उन्हाळ्यामध्ये मोहळी सगळी समुद्राच्या दिशेने जातात आणि पावसाळ्यामध्ये मोहळ ही समुद्राकडून पुन्हा आपल्याकडे येतानाही दिसतात. तर हे आग्य मोहळचा मध वगैरे तुम्हाला रस्त्यावर तांबडा असा दिसतो, तर तो तांबडा मध चांगला नसतो, तो अतिशय दाट आणि मोठ्या पद्धतीने असतो, त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे मधाचे गुणधर्म जे पाहिजे ते त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात असतात. दिसतात तुमच्या इमारतीला सुद्धा ते दिसतात. तर अशा पद्धतीने पण मित्रांनो अशा मोहळाला कधीही दगड मारायचा नाही, शेजारी कुठे विस्तव करायचा नाही. त्यामुळं ह्यांचा जो काय अटॅक आहे तो फार डेंजरस होतो. आणि ही जे चावल्यानंतर विशेष म्हणजे ही माशी स्वतः मरून जाते, तिचं दात अडकतात आपल्या याच्यामध्ये, दात तुटतात, तोंड तुटतं तिचं, तरीही ते अटॅक करतात स्वतःच्या वाचवण्यासाठी. पण याच्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ या आग्या मोहळाच्या शेजारचा? तर हा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल तर तुमच्या शेजारीसुद्धा असे आग्या मोहळ जर असतील तर तिथं विस्तव वगैरे करू नका, त्याची काळजी घ्या. लांबून ते त्याला कोणाला तरी चांगल्या अभ्यासकांना तिथं बोलवून ते काढण्याचा प्रयत्न करा. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला हरकत नाही. चला तर बघूया पुढचा कोणता सुंदर व्हिडिओ आहे Marathi discoveryवर. तोपर्यंत धन्यवाद.